नमस्कार, मी लतिका. आज आपण मोड आलेल्या मसूरचे वडे बनवूया. त्यासाठी बघा हा मसूर आहे, त्याला बघा असे मस्त असे मोड आलेले. ह्याला काय केलं तुम्ही ते आठ तास भिजत घातलेलं, स्वच्छ धुवायचं, भिजत घालायचं. आठ तासानंतर भिजल्यानंतर काय करायचं, एखाद्या कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचं. नंतर बघा अशा पद्धतीत मोड येतात. आपली मटकीला कसे लगेच आठ तासात मोड येतात, पण ह्याला थोडासा उशीर लागतो, पण मोड छान येतात बघा, चिकट वगैरे अजिबात नाही आहे. हे जे वडे खायला खूप चविष्ट लागतात बरं का. तर वाटी गच्च भरून घेतलेले आहेत. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हा मसूर टाकून घेऊया. आणि ह्याला काय करणार आहे, दरदर मी घेणार आहे वाटून. ह्याला बारीक करून घेतलेलं आहे, पण बारीक कसं केलं बरं का, पेस्ट नाही करायचं, असे दरदर करून घ्यायचं आहे. आता हे एका वाडग्यामध्ये मी काढून घेते. आणि करताना ह्याला पाण्याचा वापर जरासुद्धा करायचा नाही, बंद चालू बंद चालू करून करायचं. वाडग्यामध्ये बघा मी काढून घेतलेलं आहे ते अशा पद्धतीत बघा मी दरदर करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात टाकणार एक मिडियम आकाराचा बटाटा, साल काढलेली आहे आणि खिसून स्वच्छ धुवून पाणी पूर्ण नितळून घ्यायचं, पाणी जास्त नको व्हायला. मग जास्त पाणी जर राहिलं ना त्याच्यामध्ये तर ते तशा प्रमाणात मग त्याला पीठ पण लागतं. मिडियम आकाराचा एक कांदा बघा असा जास्त बारीक पण नाही जास्त मोठा पण नाही, असा कापून घेतलेला आहे मी. त्यात टाकणार आहे मी कोथिंबीर, त्यात टाकणार आहे हिरवी मिरची, आलं आणि लसूण मी असं कुटून घेतलेला आहे. हिरवी मिरची तिखटाप्रमाणे टाका, मी दोन टाकलेले आहेत, चार पाकळ्या लसणाचं आणि अर्धा इंच आलं. असं बघा दरदर मी कुटून घेतलेलं आहे, जास्त बारीक पण नाही आहे. छोटा अर्धा चमचा ओवा असं चोळून घेतलेला आहे हातावर. थोडीशी टाकायची त्याच्यात हिंग पावडर, छोटा अर्धा चमच्याला कमी असं घेतलेलं आहे. छोटा अर्धा चमचा गरम मसाला पावडर, छोटा एक चमचा जिरे धने पावडर, अशी दरदरी कुटलेली एकदम बारीक अशी पेस्ट नाही आहे. आता हातानं जरी तुम्ही असे धने जरा हे करून टाकले तरी चालतील आणि जिरे पण तसेच जरी करून टाकले तरी चालतील. अर्धे अर्धे झाले पाहिजे. त्यात छोटा अर्धा चमच्याला कमी अशी हळद घेतलेली आहे. त्यात घ्यायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ आणि त्याच्यामध्ये बघा दीड चमचा मी घेतलेला आहे चण्याच्या डाळीचं पीठ आणि दीड चमचा घेतलेला आहे तांदळाचं पीठ. आता तुम्ही जसं तुमच्या तुम्ही साहित्य टाकाल का ना त्याप्रमाणे तुम्हाला पीठ लागेल. आता मी एक वाटी मसूर घेतला होता मोड आलेला आणि एक बटाटा मिडियम आकाराचा, त्याप्रमाणेच मला ह्याच्यामध्ये पीठ लागलेलं आहे दीड दीड चमचा, त्याच्यापेक्षा जरासं जास्त टाकायचं नाही. आता हे मिक्स करून घेते. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला हिरव्या मिरचीच्या जागी तुम्ही लाल मिरची पावडर जरी टाकली तरी पण चालू शकते. आणि ह्याच्यामध्ये जर तुम्हाला पाहिजे ना एक चमचा तुम्ही सफेद तीळ जरी टाकले तरी पण चालू शकते. आता कसे बनवायचे माहिती आहे का, अशा पद्धतीत एकदम जास्त जाड बनवायचे नाही आहेत आपल्याला. तुम्ही कधी असे अख्ख्या मसूरचे वडे कधी बनवले होते का? बनवले असले तर जरूर कमेंट करून सांगा आणि ही रेसिपी कशी वाटली ही पण मला कमेंट करून सांगा बरं का. असे पातळ करायचे एकदम, ह्याच्यापेक्षा जरी पातळ असे केले तरी चालतील, एकदम मस्त असे भाजले जातात. आता अशा पद्धतीने मी एक दोन पहिले करून घेते आणि नंतर मग मी तुम्हाला दाखवते. तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि हा आहे लोखंडाचा तवा, त्याच्यामध्ये बघा मी दोन तीन मिरच्यासुद्धा तळून घेतलेल्या आहेत, त्यामुळे तेल चांगलं गरम आहे. गॅस आहे मीडियम आणि आपल्याला हे जे तळायचेत का नाही हे मीडियम गॅसवरच तळायचेत. कडक तेल चांगलं गरम झालं का नाही की सोडायचे.
अशा पद्धतीने बघा सोडून घेतले. मी जास्त काय टाकले नाही, दोन दोनच, कारण मग चांगले फ्राय होतात त्यामुळे. पलटी करून घेऊया आपण आता. एकदम असे कडक असे मस्त होतात बरं का आणि खूप चविष्ट लागतात. चांगले गोल्डन कलरवर फ्राय करायचे म्हणजे कडक होतात एकदम, आतून सॉफ्ट वरनं कडक होतात. मस्त असे बघा गोल्डन कलरवर फ्राय केलेले आहेत, तेलकट बिलकट अजिबात होत नाहीत का. काढून घेऊया. आता तेलात तळल्यात म्हणजे तेलकट तर होणारच, पण होणार नाहीत बघा असे. थोड्या वेळाने एकदम सुक्के सुक्के होतात बघा, नितळायचे असे काढायचे. आता तुम्ही हे असे पण खाऊ शकता बरं का, ब्रेडमध्ये घालून खाऊ शकता, बर्गरसारखं सुद्धा तुम्ही हे बनवून खाऊ शकता. बघा किती मस्त एकदम कुरकुरीत झालेले आहेत, तुम्हाला मी दाखवते. गरम आहेत बघा अजून, आहे का, एकदम कडक एकदम. हे बघा असे अशा पद्धतीमध्ये किती छान झालेत बघा. अशा पद्धतीने मी राहिलेले सगळे करून घेते. तुम्ही पण एकदा जरूर ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.